आसाममधील गुवाहाटी येथून एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामुळे लोकांचे धाबे दणाणले आहेत. एका जंगली हत्तीने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कारचे मोठे नुकसान केले आहे. ही घटना अमचंग परिसरातील असल्याचे वृत्त आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरत आहे. वेगाने व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक मोठा जंगली हत्ती रागाच्या भरामध्ये कारवर हल्ला करताना दिसत आहे. या दरम्यान तो कधी सोंडेने तर कधी डोक्याने गाडीला मारतो, ज्यामुळे गाडी उलटते. व्हिडिओमध्ये हत्तीची ताकद पाहून सर्वजण थक्क होतात. मीडिया रिपोर्टनुसार ही घटना गेल्या रविवारी घडली होती, परंतु त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या हा हत्ती अनेक दिवसापासून आमचांग, जोरात आणि सातगाव सारख्या गावामध्ये फिरत होता. हत्तीच्या एका पायाला दुखापत झाली आहे, ज्यामुळे तो वेदना आणि अस्वस्थतेने त्रस्त आहे. कदाचित म्हणूनच तो आक्रमक झाला असेल. या घटनेनंतर परिसरामध्ये घबराट पसरली आहे. हा व्हिडिओ ट्विटर हँडल महासेरिट eleven two five four वरून शेअर करण्यात आला असून या घटनेत कोणीही जखमी झाले नाही, परंतु स्थानिक वन विभागाला या प्रकरणात त्वरित हस्तक्षेप करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून हत्तीला वैद्यकीय मदत मिळू शकेल आणि तो निवासी क्षेत्र सोडून जंगलामध्ये पळू शकेल. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.